स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत मतदारसंघामध्ये मात्र सुधाकर घारे अद्यापही माघारी घेत नाही. पूर्णपणे श सुनील तटकरे यांचा जाहीर पाठिंबा असल्यामुळे सुधाकर घारे आता त्या स्टँडवरती फिक्स आहेत दावेदारीसाठी.
राजकारणामध्ये कधी काय उलटपालट होईल आज सांगू शकत नाही आहे.
कर्जत खालापूर मतदारसंघाचं राजकारण गुंतागुंतीचं झालंय. त्याला कारण आहे महायुतीतील पक्षांमध्ये सुरू असणारी अंतर्गत धुसफूस. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजप या तिन्ही पक्षांनी तिकिटावर दावा केला असल्यामुळे तिकीट कोणाला मिळणार याचा सस्पेन्स निर्माण झालाय. शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे हे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे साहजिकच उमेदवारीसाठी ते प्रबळ दावेदार असणार आहेत. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांनी देखील कर्जतच्या जागेवर दावा केलाय. सुधाकर घारे यांच्यासाठी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे स्वतः फिल्डिंग लावत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे यावरूनच आमदार थोरवे आणि तटकरे यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाल्याचंही अनेकदा पाहायला मिळालंय. दरम्यान आता कर्जत खालापूरच्या उमेदवारीवरून शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांना प्रश्न विचारला असता त्यांनी राजकारणात कधी काय उलटफेर होईल सांगू शकत नाही, इलेव्हन्थ आवरला आमचे वरिष्ठ नेते बसून निर्णय घेतील असं गोगावले म्हणालेत.
कर्जत मतदारसंघामध्ये मात्र सुधाकर घारे अद्यापही माघारी घेत नाही. पूर्णपणे श सुनील तटकरे यांचा जाहीर पाठिंबा असल्यामुळे सुधाकर घारे आता त्या स्टँडवरती फिक्स आहेत दावेदारीसाठी.
राजकारणामध्ये कधी काय उलटपालट होईल आज सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे इलेवन्थ आवरला आमचे तिन्ही नेते मंडळी आणि आमच्या तिन्ही पक्षाचे वरिष्ठ मंडळी हे बसून तिथला मार्ग मोकळा करतील असं मला खात्री आहे.
एकूणच आता कर्जतच्या उमेदवारीबाबत सस्पेन्स कायम असताना आमदार गोगावले यांनी केलेल्या विधानाची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.